मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामध्ये सातारा लातूर महामार्गावर साताऱ्यापासून अंदाजे 64 किलोमीटरवर गोंदवले बुद्रुक हे गाव आहे. याच गावात महाराजांची समाधी आहे. या समाधीचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक भक्त मोठ्या संख्येने येत असतात. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मोफत निवासाची आणि महाप्रसादाची सोय गेली कित्येक वर्षांपासून सुरू आहे. मात्र महाप्रसाद एक वर्षासाठी बंद करण्यात येणार आहे, अशी माहिती श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर चैतन्योपासना विश्वस्त मंडळाने दिली आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या वास्तव्याने पुनीत झालेले गोंदवले हे महाराष्ट्रातील अग्रगण्य तीर्थक्षेत्र आहे. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू राज्यातून लाखो भाविक मोठ्या संख्येने येत असतात. या येणाऱ्या भाविकांची महाराजांच्या समाधी परिसरात मोफत निवासाची व्यवस्था करण्यात येत असते. त्याचबरोबर सर्वांसाठी सकाळी चहा नाश्ता, दुपारी महाप्रसाद, सायंकाळी चहा नाश्ता आणि रात्री महाप्रसाद दिला जातो. मात्र श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या मठातील भोजन कक्ष आणि स्वयंपाकघर यांच्या संपूर्ण नूतनीकरणाचं काम हाती घेतले आहे. या कामासाठी बराच कालावधी लागणार आहे. या दरम्यान श्रींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांना नेहमीप्रमाणे संपूर्ण भोजन प्रसाद देता येणे शक्य होणार आहे. त्यावेळेस अल्प प्रमाणात प्रसादाचे वाटप करण्यात येईल. तरी 11 मार्च 2024 पासून पुढील एक वर्षासाठी महाप्रसाद बंद राहील, याची भाविकांनी नोंद घेऊन सहकार्य करावे, अशी विनंतीही चैतन्य उपासना विश्वस्त मंडळाने केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.